अमोल वॉकिंग करतोय म्हटलं मी काय सुट्टी देतोय काय, मी पण केलं वॉकिंगला चालू. आणि हे बघा मी वॉकिंग करतोय कसं दिसतंय बघा. तर मित्रांनो आज आपण जात आहोत bahe बोरगाव. bahe एक तिथे एक फेमस ramling bet आहे आणि ते ramling bet बघण्यासाठी जात आहे. तर याच्या आधी मी गेलेलो आहे. तर जातो आहे नेमकं हे डिस्टन्स जे आहे कोल्हापूरपासून 60 किलोमीटर, sangli पासून 54 किलोमीटर, कराडपासून 30 किलोमीटर अशा अंतरावर हे प्लेस आहे. आणि आज होती सुट्टी, मग त्यामुळं म्हटलं अमोलला म्हटलं चल, अमोल पण म्हटला चल, तर आम्ही निघलो. आणि बघा अमोल किती खुश आहे, कारण का गाडी अमोल चालवतो आणि मी मागं बसून आपला टाइमपास करण्याचं काम करतो. अमोल म्हणतो तू मोबाईलवर टाइमपास लय करतो. तर चला मग जाऊ. जातोय म्हटलं किती जरी जायचं म्हटलं तरी हे बघा रस्त्याचं काम कुठं चालू आहे कुठं काय, हे प्रत्येक काम चालूच राहतात. पण आपल्याला काय पर्याय नसतो, जायचं म्हटल्यावर जायचं. थांबत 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 ज्याच्यासाठी 20 मिनटं लागणार त्यासाठी 30 मिनटं अंतर देऊन आम्ही शेवटी bahe या ठिकाणी पोचलोच. तर हे बघा किती अतिशय सुंदर नजारा आहे. आणि ह्या स्थळाविषयी, हे जे प्लेस आहे या प्लेसविषयी आपण डिटेलमध्ये माहिती तर देणार आहोत की ह्या स्थापना कधी झाली काय ही माहिती आपण हिस्ट्री देणार आहोत. पण चला मग बघा हा निसर्गरम्य परिसर आणि अमोल बघा आपल्याच नादात, मला काय फरक पडत नाही अशा मूडमध्ये हा अमोल. आणि त्यानंतर तुम्ही हे बघा बाजूला किती सुंदर असा दिसतो आणि ढगाळ वातावरण, हे वातावरण अतिशय सुंदर दिसतं. तर शेवटी आम्ही इथं पार्किंगला लावली गाडी. बरं, 2 वर्षापूर्वी इथं पार्किंगची काही व्यवस्था नव्हती, पण रिसेंटली इथं डेव्हलपमेंट झालेली दिसते, कारण की मी 2 वर्षापूर्वी येऊन गेलेलो आहे. आणि आम्ही इकडं तिकडं इकडं तिकडं चालत बघत इकडं तिकडं बघत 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 आम्ही चाललो. आणि हा जो छोटा पूल आहे या छोटा पूलवरून आपल्याला जायचं आहे ramling बेटासाठी. आणि हे बघू शकता या मोठ्या पूलवरून आपण आता काही मिनिटापूर्वी व्हिडिओ काढला होता. आणि चला मग पुढे जाऊ. तर इथं पाणी कसं पडतंय बघा, भरा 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 भरा. आता ह्यो अमोल बघा नॉर्मल आहे, पण दिसताना कसं दिसतोय ठाकूर गुंड माणूस. तर मी अमोल म्हटलं अरे तुला बघून माणसं भ्या लागली, तुला रस्ता दिले. आता तो म्हणतो मी काय करू, मी कुणाला काय बोललोय, मी आपल्या नादातनं चाललो आहे. पण माणसं अशी बघा त्याला कशी रस्ता देतात. असं कोण तुमचा मित्र आहे का अमोलकत की जो ज्याला बघितल्यावर लोक आपोआप रस्ता देतात आणि बाजून जातात? तर चाललेलं आहे. आणि अमोल या ठिकाणी सांगत होता की ह्या बघा फरशा आहेत, ह्या पूर्वी फरशा व्यवस्थित होत्या, पण 2019 साली जो पूर आला त्या पुरामध्ये ह्या फरशा सगळ्या उथळपुथळ झालेल्या आहेत आणि त्यानंतर गव्हर्नमेंटने या ठिकाणी लक्ष दिलं नाही. तर चला मग पहिला जाणून घेऊया ह्या तीर्थक्षेत्रापाशी एक काका आलेले आहेत. तर हे जे तीर्थक्षेत्र आहे हे जेव्हा भगवान प्रभू श्रीराम या ठिकाणी वास्तव्यास आले होते, जेव्हा ते काय म्हणतात आपण वनवासात होते, तर वनवासामध्ये 14 वर्ष जेव्हा राहिले तर त्यावेळी या ठिकाणी प्रभू श्रीराम वनवासात होते, तेव्हा पाण्याचा अतिशय मोठा स्रोत जो आहे ना तो वाढलं होतं पाणी. आणि तेव्हा आपले जे मारुती भगवान आहेत, हनुमान आहेत, त्यांनी या ठिकाणी पाणी आपल्या बाहूने अडवलं होतं, त्यामुळे या गावाचं नाव bahe पडलं आहे असं सांगितलं जातं. आणि या ठिकाणी प्रभू श्रीराम वास्तव्यास होते म्हणूनच या ठिकाणी ही जे याची स्थापना श्री चक्रधर श्रीधर स्वामींनी केलेली आहे असं सांगितलं जातं. तर चला मग जाऊ पुढे, काय काय कसं कसं आहे बघून. निसर्ग तुम्ही बघू शकता कसला खतरनाक आहे. आणि मी तर बघा अमोलला म्हणतो, अमोल अमोल आपल्याच नादात, तरी हातवर केला अमोलनं आणि म्हटलं चला पुढं जाऊ, हसत हसत टाइमपास करत पुढं जाऊ म्हटलं. तर हा तुम्ही निसर्ग बघू शकता, बघायला कसला खतरनाक आहे बीट. तुम्ही रेनी सीझन म्हणजे पावसाळ्यामध्ये जरूर अशा ठिकाणी भेट दिली पाहिजे. आणि जर तुम्ही कोल्हापूर sangli या ठिकाणी आला तर या ठिकाणी जरूर भेट द्या, अतिशय सुंदर आहे. आणि फायनली आम्ही या मंदिरा ठिकाणी पोहोचलेलो आहे. हे मंदिर बघू शकता, या ठिकाणी ऑलरेडी 3 मंदिर आहेत, तर ती 3 मंदिरांचं दर्शन घेणार आहे. आणि हे जाण्यासाठी हा असा रस्ता आहे, हा असा. आणि या ठिकाणी तुम्ही पुढे गेला ना तर तुम्हाला पूर्वी म्हणजे एक 2-4 वर्षापूर्वी जर आला असता तर या ठिकाणी काहीही नव्हतं विकायला, पण आता जवळ भेळ, त्याचबरोबर देवाला लागणाऱ्या ज्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तू या ठिकाणी विकत मिळतात. आणि हे बघा या ठिकाणी भेळ, इथे काका बसलेले आहेत, ते ओम वगैरे असतात ते लावतात ते. तर आम्ही काय ओके म्हटलं, आम्ही घेतलो आणि मग पुढं चाललो. इथं बघा काकी इथं घेता काय विचारलं, काकीला म्हटलं आम्ही दर्शनासाठी आलो. तर या ठिकाणी स्वच्छता राखा असं इथे. आणि या ठिकाणी बघा लिहिलं आहे की चपला येते काढा, पादत्राणे येते काढा, पण लोकं असे करतात एखाद्या धार्मिक ठिकाणाचं महत्त्व नसल्यामुळं ते कसं वर, आता वर जाऊन जे ramling bet आहे त्याबरोबर तोंडापाशी जाऊन चपले काढतात. तर हे कितपत योग्य आहे असं तुम्हाला वाटतं तुम्ही सांगा. अमोल तर या बाबतीत तर जास्त चिडलेला बाबा, पण म्हटलं आता काय करू आपण, चिडून काय उपयोग, जरा लोकांनी, लोकलच्या लोकांनी जरा हे केलं पाहिजे, त्या ठिकाणी लक्ष घातलं पाहिजे. आणि तर फायनली आपण मंदिरामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी अमोलनं नंदीचं दर्शन घेतलं, त्याचबरोबर मी पण नंदीचं दर्शन घेतलं. हे बघू शकता नंदी किती मोठा आहे. आणि त्या ठिकाणी नंतर पहिल्या ज्या मंदिरात आम्ही गेलो आणि ह्या मंदिरात गेल्यानंतर इथं एक प्रतिमा आहे, यामध्ये राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांची प्रतिमा आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी शंकराची पिंड आहे. इथून बघू शकता पिंड कशी दिसते, बहुतेक अंधुक अंधुक दिसते, पण तुम्ही ते बघू शकता की कशी दिसते पिंड. तर ते पिंड बघून झाल्यानंतर मग आम्ही लगेच दुसऱ्या मंदिरात घुसलो. तर दुसऱ्याबरोबर या मंदिराच्या मागच्या बाजूस आज शनिवार आहे आणि नशीब चांगला बघा, एखादी तुम्ही गोष्ट धरून चालताय की शनिवारी मारुतीला जायचं तर या ठिकाणी हनुमान मंदिर, मारुतीचं मंदिर या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी मंदिराला कुलूप घातलेलं आहे आणि या ठिकाणी आम्ही मारुतीचं दर्शन घेतलं. अमोलनं पाया पडलं. अमोलनं पाया पडल्यानंतर हे बघा 11 मारुतीपैकी एक मारुती या ठिकाणी आहे.
जे टोटल 11 मारुती आहेत त्यापैकी एक मारुती हा तुम्ही बघू शकता, हनुमानाचं दर्शन घेऊ शकता. त्यानंतर चला मग जाऊया पुढच्या मंदिराकडे. तर या ठिकाणी प्रदक्षिणा घातली मी पहिला आणि प्रदक्षिणा घालून हे तिसरं मंदिर आहे जे की गणपतीचं आहे. पण पहिला आपण काय करू, पहिला आपण प्रदक्षिणा पूर्ण करू. आणि ही बघा गणपतीचं मंदिर, हे कसं खतरनाक दिसतंय. लॉर्ड गणपती, गणपती बाप्पा मोरया. या ठिकाणी आलो, हे मंदिर उघड आहे. या ठिकाणी गणपतीचं, भगवान श्री गणपतीचं मंदिर आहे, यांचं दर्शन घेतलं. हे वरील बाजूस 3 मंदिर आहे, हे तिसरं मंदिर. आणि या ठिकाणी अमोलच्या प्रदक्षिणा चालूच आहेत. अमोल म्हणतोय मी 5 प्रदक्षिणा, पण म्हटलं गाल, मी इकडे बाजूला आलो. आणि आता अमोलच्या 5 प्रदक्षिणा झाल्या. अमोल करतोय फोन, पण अमोल काय भेटत नाही, इथं जवळ असला तरी पण भेटत नाही आहे. तर अमोल फोन केला, अमोलचा फोन घेतला आणि चला म्हटलं खाली एक 3 मंदिर आहेत, तर या 3 मंदिराकडे जाऊ. तर हे मंदिरात गेलो आणि श्री लक्ष्मी मंदिर, लक्ष्मण मंदिर. तर माझ्या दृष्टीने हे पहिलं लक्ष्मण मंदिर आहे की ज्या ठिकाणी मी एंट्री करतो, कारण मी याच्या आधी लक्ष्मण मंदिर बघितलं नव्हतं. तुम्ही बघितलं असेल तर तुम्ही सांगा. तर मंदिरामध्ये गेल्यानंतर मारुतीचं हे आहे, स्टॅच्यू आहे आणि त्याचबरोबर शंकराची पिंड आहे जे की लक्ष्मी मंदिरामध्ये आहे. आणि ते ऑलरेडी जे बाजूचे मंदिर आहे त्या बाजूलाच हे मंदिर आहे. आणि अमोल दर्शन घेऊन आला. मग म्हटलं चला आपल्याला पण दर्शन घेतलं पाहिजे, आपण पण खूप धार्मिक आहे. तर इथं काय काय इन्फॉर्मेशन लिहिली तुम्ही पॉज करून ऐकू शकता, बघू शकता सॉरी. आणि या ठिकाणी आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर या अमोलनं केलं कॅटवॉक. आपण पण सुट्टी देणार नव्हतो, आपण पण कॅटवॉक करणार होतो, पण म्हटलं नंतर करू. अमोलचं कॅटवॉक बघितलं आणि आम्ही व्हिडिओ पण काढले, ते नंतर शेअर करतो. आणि त्यानंतर मग हे असं मिनी जंगल आहे, तुम्ही बघू शकता, हे मिनी जंगल आहे. इथं बायकांनी आपलं काय ते प्रदक्षिणा घातलेले आहेत, 7 जन्मी हाच नवरा मिळवून दे म्हणून. आणि त्यानंतर या ठिकाणी आम्ही गेलो हा मिनी जंगलात. तर मिनी जंगलात बघू शकतो अतिशय चांगला आहे, छोटंसं जंगल आहे. तर या ठिकाणी फोटोशूट करण्यासाठी आणि व्हिडिओ शूट करण्यासाठी अतिशय चांगला आहे. त्यानंतर आम्ही मंदिराच्या बरोबर समोरील बाजूस एक हे आहे, पाण्याचा झरा धबधबा म्हणू शकतो, तर त्या ठिकाणी गेलो. तर ऑलरेडी पाऊस पडला होता, त्यामुळे खूप चिपचिप म्हणजे पाय असं घसरत होतं. आणि तुम्ही हे बघू शकता पाणी कसं. आणि अमोल फोटो काढायला लागला आहे आणि त्याचा आनंद घेतो अमोल. आणि हे बघा मी पण थोडं व्हिडिओ शूटिंग इकडं तिकडे इकडं तिकडे केलं. आणि चला मग शेवटी पाऊस झिरमाट यायला लागल्यावर म्हटलं चला लवकर वर जाऊया. तर अमोल म्हटलं थांब जरा बघू. मग म्हटलं आणि थांबलो थोडा वेळ, इकडं तिकडं बघितलं काय आहे का बघण्यासारखं, तर सेमच आहे म्हणजे खडकाळ, ज्याला आवडतं त्याने डेफिनेटली या ठिकाणी. अमोल म्हटलं इथं फोटो काढ, मी म्हटलं थांब काढतो. तर फोटो काढलं आणि त्यानंतर आम्ही वर चढण्यास प्रारंभ केला. तर पाऊस पडला म्हणून असलं घसरत होतं, इथं तुम्हाला वाटत नाही चिक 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 झालेलं, पण अतिशय घसार झालं होतं. आणि घसार झाल्यानंतर थोडं थोडं पडता पडता वाचलो आणि मंदिराचा व्ह्यू खतरनाक घेतला मी उलटा सुलटा करून. आणि त्यानंतर पावसामुळं अमोल एका झाडाच्या टाकीच्या मागं लपला. मग म्हटलं अमोल उड बाबा, असं तसं भिजलो आपण, मधनं जाऊ म्हटलं, रस्ता असला तर पडू. मग इकडे गेलो, परत खाली होतो एका ठिकाणी उतरलो आणि इथं हेलिपॅड आहे आणि या ठिकाणी अमोलनं वॉकिंग केलं होतं, मी पण केलं होतं. तर हेलिपॅड आणि इथं मोठ्या प्रमाणात कपल येतात. तर मी तर आलतो सिंगल, म्हणजे मी आणि अमोल सिंगलच गेलतो. तर आपण कपल पण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी व्हिजिट करतात. शनिवार रविवारी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. ह्या मनछंद असा वातावरणाचा आम्ही आनंद घेतला आणि परत एकदा येतो म्हणून पुन्हा एकदा बॅक आलो. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून कळवा. तुमचा दिवस शुभ जावो.